नमस्कार. अच्छा, एक गोष्ट सांगा, accountingsoftware आणि बँक पोर्टल या दोन विंडोजमध्ये सतत क्लिक करत राहण्याचा त्रास तुम्हालाही होतो, नाही का? तर आज आपण पाहणार आहोत की TallyPrime Release seven point zero हे चक्र कसं तोडतंय. चला, कनेक्टेड बँकिंगच्या जगात जाऊया, जिथे सोपेपणा आणि सुरक्षितता एकत्र येतात. तर मग आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्याच आधी Alt-Tab नावाची जी रोजची डोकेदुखी आहे ती समजून घेऊया. मग आपली बँक सुरक्षितपणे कशी जोडायची ते पाहू आणि त्यामागचं तंत्रज्ञान जाणून घेऊ. त्यानंतर रिकन्सिलिएशनचं किचकट काम आपोआप कसं होतं ते बघू आणि शेवटी एक कनेक्टेड अकाउंटंट म्हणून आपल्याला काय फायदे मिळतात यावर बोलू. चला तर सुरुवात करूया त्या एका समस्येपासून जिला आपण Alt-Tab समस्या म्हणतोय. नाव कदाचित नवीन वाटेल, पण अनुभव तर अगदी जुनाच आहे. प्रत्येक अकाउंटंटला हा त्रास माहीत आहे. एका क्षणी टॅलीमध्ये तर दुसऱ्याच क्षणी बँकेच्या वेबसाईटवर. हे जे सततचं स्विचिंग आहे ना, ते आपला किती वेळ आणि लक्ष खातं, नाही का? आता हे बघा, ही दोन चित्र म्हणजे जणू दोन वेगळी जगच आहेत. एका बाजूला आहे तो नेहमीचा गोंधळ, बँक टोकन, मोबाईलवर येणारा ओ टी पी आणि ब्राउझरच्या टॅब्स या सगळ्यांमध्ये अडकलेला एक अकाउंटंट. आणि दुसऱ्या बाजूला एकदम शांतता आणि एकाग्रता. एकच वापरकर्ता जो फक्त आणि फक्त टॅली प्राईममध्ये राहून आपलं काम अगदी सहज करतोय. हा फक्त सोपेपणा नाहीये, हा कामाच्या पद्धतीत झालेला एक खूप मोठा बदल आहे. याचा सरळ आणि सोपा अर्थ असा की सॉफ्टवेअर आणि ब्राउझरमधली ही जी सततची ये-जा आहे ती आता थांबली आहे. ही त्रासदायक आणि वेळखाऊ पद्धत टॅलीच्या नवीन ऑल banking ऑप्शन्स स्वीटमुळे आता इतिहास जमा झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. मग प्रश्न असा येतो की हे सगळं प्रत्यक्षात कसं आणायचं? याचं उत्तर एका सोप्या गोष्टीत आहे, आपल्या कॉर्पोरेट बँक खात्याशी एक सुरक्षित वन-टाइम कनेक्शन. आणि हाच या संपूर्ण बदलाचा पाया आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हे सेटअप करणं खूपच सोपं आहे. फक्त ऑल्ट प्लस झेड दाबून एक्सचेंज मेन्यू उघडा, सर्व banking पर्याय निवडा, तुमची बँक निवडा आणि मग बँकेच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन परवानगी द्या. बस, झालं काम. आणि हो, ही प्रक्रिया फक्त एकदाच करायची आहे. आणि हे फीचर काही मोजक्या बँकांपुरतं मर्यादित नाहीये. Axis bank, Kotak Mahindra, S B I, Yes bank, देशातील अनेक मोठ्या बँका या प्रणालीचा भाग आहेत. यावरूनच याची विश्वासार्हता आपल्या लक्षात येते. एकदा का बँक जोडली गेली की मग खरी मजा सुरू होते, थेट banking डेटा मिळवण्याची. पण इथेच मनात एक मोठा प्रश्न येतो, तो म्हणजे सुरक्षेचं काय? आणि ह्याच गोष्टीला टॅली प्राईमने सर्वाधिक प्राधान्य दिलं आहे. साहजिक आहे, जेव्हा आपण आर्थिक डेटाबद्दल बोलतो तेव्हा मनात पहिला प्रश्न सुरक्षेचाच येतो. म्हणजे जर टॅली थेट बँकेशी जोडलेलं असेल तर कोणीही टॅली उघडून बँकेची सगळी माहिती पाहू शकेल का?
याचं उत्तर आहे अजिबात नाही आणि त्यामागचं कारण समजून घेणं महत्त्वाचं आहे. tallyprime तुमचा नेट बँकिंग पासवर्ड कधीच कधीच सेव्ह करत नाही. त्याऐवजी ते एका अत्यंत सुरक्षित टोकन प्रणालीचा वापर करतं, जिला बँकेची अधिकृत परवानगी असते. याचा अर्थ असा की तुमची संवेदनशील माहिती पूर्णपणे खाजगी आणि सुरक्षित राहते. इथे बघा, सोय आणि सुरक्षा यांचा एक जबरदस्त समतोल साधलाय. तुमच्या tally dot net I D आणि ओ टी पीने फक्त एकदा लॉग इन करा आणि तुमचं सुरक्षित कनेक्शन तब्बल सहा तास चालू राहतं. म्हणजे दिवसभरात पुन्हा पुन्हा लॉग इन करण्याची डोकेदुखीच नाही. आणि तरीही तुम्ही लॉग आउट करताच कनेक्शन पूर्णपणे बंद होतं, म्हणजे मनशांती मिळते. चला, आता त्या फीचरकडे येऊया जे कदाचित तुमचं आयुष्यच बदलून टाकेल. ते आहे ऑटोमॅटिक रिकन्सिलिएशन. बँक स्टेटमेंट जुळवण्याचं ते किचकट आणि कंटाळवाणं काम जे आता फक्त एका क्लिकवर होणार आहे. एक कल्पना करा, तुम्हाला एक मोठा चेक द्यायचा आहे, पण खात्यात नक्की किती पैसे आहेत? गेट बॅलन्स फीचर इथे जादू करतो. एका क्लिकवर तुमच्यासमोर दोन आकडे येतात. एक म्हणजे तुमच्या पुस्तकांनुसार बॅलन्स आणि दुसरा म्हणजे बँकेनुसार असलेला खराखुरा बॅलन्स. यामुळे चेक बाउन्स होण्याचा धोका आणि तो सगळा मनस्ताप पूर्णपणे टळतो. खरं सांगायचं तर हाताने बँक स्टेटमेंट जुळवणं हे एखाद्या शिक्षेपेक्षा कमी नाही. कागदावर एक एक एंट्री तपासा, टिक करा, तो सगळा त्रास आता खऱ्या अर्थाने संपला आहे. हे गेट स्टेटमेंट फीचर फक्त स्टेटमेंट डाउनलोड करत नाही, तर ते त्याला समजून घेतं. याचं जे स्मार्ट रिकन्सिलिएशन इंजिन आहे ना, ते बँकेच्या नोंदी आणि तुमच्या टॅलीतल्या नोंदी आपोआप जुळवतं. इतकंच नाही तर बँक चार्जेस किंवा व्याजासारख्या नोंदी ज्या आपल्या बुक्समध्ये नसतात, ते स्वतः ओळखतं आणि आपल्याला फक्त एका क्लिकवर त्याचं वाउचर बनवण्याचा पर्याय देतं. विचार करा, आपला किती वेळ वाचेल. तर मग ह्या सगळ्याचा अंतिम परिणाम काय? याचा अर्थ आहे आपल्या कामाच्या पद्धतीत एक मोठी क्रांती. बँकेची सगळी कामं आता तुमच्या accounting सॉफ्टवेअरमध्येच होणार आहेत. म्हणजे आता धावपळ नाही, फक्त नियंत्रण. आपली नवीन कार्यप्रणाली आता अगदी सोपी आहे. फक्त चार गोष्टी लक्षात ठेवा. एकदा कनेक्ट करा, सुरक्षितपणे लॉग इन करा, गेट बॅलन्स वापरून स्पष्टता मिळवा आणि गेट स्टेटमेंट वापरून अचूकता मिळवा. आणि शेवटी हा एक महत्त्वाचा विचार. tallyprime release seven point झिरोमुळे बँकेची कामं करणं हे एक ओझं राहत नाही. उलट बँक आपल्यासाठी काम करणारी एक प्रणाली बनते. हीच आहे कनेक्टेड बँकिंगची खरी ताकद. आता बँकेसाठी काम करणं थांबवून बँकेला आपल्यासाठी काम करायला लावण्याची वेळ आली आहे.